आपण शर्यत जमून येऊ नका.
आणि सागर लवशेठ भोईर मानेर गावचे उद्योजक, समाजसेवक, भावी नगरसेवक, आपलं हार्दिक स्वागत आहे सागर शेठ भोईर. आणि बघा छकड्यांच्या जंगी शर्ती आपण तारखा लक्षात ठेवा आणि रिसर मैदान करण्याचा प्रयत्न करा.
वडलोचे राकेश मुकाडावर आपण काटेवाल्यांच्या गाडी चला.
येत्या 27 तारखेला रिसर जो मैदान मी त्याची अनाउन्समेंट करतो बघा. येत्या 27 तारखेला सावली मैदान देसाई या ठिकाणी छकड्यांच्या जंगी नोंदणी बंद केल्या जातात. 300 जमलेल्या आहेत, नोंदणी बंद केलेली आहे, नोंदणी बंद केलेली प्लीज. ओम आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ओम रोहिदास नाईक कोलीकोपर. नाव नोंदणी बंद केलेली, शरद जमून येऊ नका. 10 ते 12 ज्या शर्ती त्यांच्यासाठी ढाले. 27 तारखेला देसाईला मैदान होतोय.
कोणवाले इकडे, कोणवाले
बंद केलं दादा, 2 मिनिटं. आणि येत्या 29 तारखेला आंबेशिव भिनारपाडा, 31 तारखेला 12 बाईकचं मैदान कर्जत कडाव सुदाम शेठ पवल यांच्या माध्यमातून होतोय.
कोणवाले इकडे, कोणवाले.
नोंदणी बंद केलेली आहे, कोणी येऊ नका जमून प्लीज. मुलगाव आणि काय यांना सांगा, बक्षीस सांगा जाणारा इथे सांगून तेव्हा बक्षीस ते देत आहेत.
आणि
हा मामा पुकार.
आणि खुश खबर आहे, तिसरा नव्हता झाला. चेहऱ्यावर प्रसन्न अनन्य आलोक मुखालोक कोनगाव फोंडी. फक्त बैलुरीचा डावी 2 बादल्या 15,000 होते, त्यांना या ठिकाणी नाव दिल्यावर लगेच जोड दिले. आणि गावठी प्रसन्न कुमार शिवम योगेश पाटील शर्यत गुरु उसडणे. एक झाला जोड, एकच होता, झाला जोड.
मुलगावले आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये मुलगावले, बदलापूर मुलगावले काय झालं? आणि बघा बिंजोडची महत्वपूर्ण गाडी लागते पायथ्यावर, जा लक्ष द्या. याठी ठटीची लढत. हा मुलगावले ही बिंजोरची डोळ्याची पारणं फेणारी लागते बघा खाली पायथ्यावर. दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळेल. अखंड दादा नोंदणी बंद केली, नोंदणीसाठी प्लीज मला आवाज नका देऊ प्लीज दादा, माझ्याकडे नाही दादा, प्लीज प्लीज माफ करा म्हणा दादा, नोंदणी बंद केलं दादा प्लीज. आणि माझ्या हातात पण नाही नोंदणीचं. एक मिनिट दादा, निर्णय आम्ही नाही देणार, निर्णय तिकडे देतील. ओ यांना निर्णय द्या, अभिषेक अभिषेक किंवा खेळ निर्णय द्या.
मुलगावाले आपण जरा हे झाले शरद वाच. मुलगावाले हा हा नोंदणी बंद केली, मी बोललो ना.
गाडी आले बघा कृपया. आणि बिंदोरची शर्यत लागते बघा आता. ही शर्यत लागली बिंदोरची. मधले प्रेक्षक मागे वा. सुंदर लढत आहे बघा आता. आणि जागेवरील प्रेक्षक मागे वा.
हो जरा सहकार्य दादा माझ्या
आणि गाड्या झाल्यानंतर कुठल्याही प्रकारे जल्लोष नकोय आपल्याला.
बालवाल्यांची गाडी निघाली, खुटारीवाले गाडी काढा. बघा सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत पाहायला मिळेल. बडा सुंदर आणि सर्जाय उजवीना आणि आपल्याला पुन्हा डावीला पाहायला मिळेल वरदान. वरदान सोबत महबूबची गाडी अठी तठीची लढत आहे. जिगरबाज बैल पळणार आहेत मैदानाच्या आतमध्ये. दादा जरा इथे थांबा. तुम्ही कुठले आहात?
प्रेक्षकांना बाजूला घ्या.
हा मुरबाडवाले जरा थांबा, मग थांबा, किंवा आयोजकांना भेटा, आयोजकांना भेटा.
पंच चला आपण. श्रीराम राईस मिल नारायणगाव विरुद्ध जय मसोबा प्रसन्न पाली.
चेरेवा प्रसन्न अनन्य आलोक मुकादम कोनगाव भिवंडी साईड डावी 2 मधल्या 15,000 जोड आहे गावठी प्रसन्न कुमार शिवम योगेश पाटील शरद गोसाटणे.
आणि सुटल्या गाड्या. बघा विंजोरची महत्वपूर्ण आपल्याला गाडी पाहायला मिळते. अटी तटीची लढत सुरू आहे. डावीला आपल्याला पाहायला मिळतं वरदान, वरदान सोबत महबूब आणि आदत किंग आपल्याला पाहायला मिळतो. अटी तटीची लढत. सर्जा दोन गडामध्ये लढत, सुंदर गडामध्ये सुंदर लढत आहे. जिगरबाज मध्ये शक्ती बसणारा वरदानी जोकी आहे. बघा कसा फुलंत सर्जा अटी तटीची लढत लढत झाली.
सुंदर लढत आहे.
आताची शर्यत पेंडिंग ठेवले पंचांनी, पेंडिंग शर्यत आहे.
पेंटिंग ठेवले.
काट्याकी लढत झालेली आहे. अटी तटीची लढत.
हा स्क्रीन जल्लोष नको कुठल्या प्रकारचा.
स्क्रीनवर पुन्हा निकाल. कोण होणार विंजोरच्या गुलालाचा मानकरी?
मैत्रीपूर्ण शर्यती.
सरशा आणि सुंदर पाहिला उजवीन आणि डावीना आपल्याला पाहायला मिळाला पुन्हा एकदा महबूब.
पाठी मोकळे करा. पहिले सांगितलं होता की 3:30ला नाव नोंदणी बंद होणार आहे.
पाठी मोकळी करा.
आम्ही पहिलेच आयोजकांनी सांगितलं होता
पाठी मोकळी करा.
3:30ला नाव नोंदणी बंद होणार आहे, पहिले सांगितलं होता.
दाखवा स्क्रीनवरती, दाखवा निकाल.
पाठी मोकळी करा. पाठी मोकळी करा कृपया. रवी शेलके स्टेज जवळ आपल्याला समीर शेठ शोधतायत.
हा स्वप्नील सुनील कर यांच्या वाढदिवसानिमित्त दुसरी गाडी जमलेली त्यांची. चला आपण लगेच खाली चला. समोर बघा ना स्क्रीनवरती.
रुद्रती जवळ चौधरी पनवेल कुठे असतील यांचे जोड कोणी जरी स्टेज जाऊल्या. रुद्रती जवळ चौधरी पनवेल जोड कोणी आपण स्टेज जाऊल्या.
निकाल दिलेला नाहीये, कोणी आडाओढा करू नका. शरद मैत्रीपूर्वक आहेत. दोन्ही मालक इथं मगाशी सकाळी झाले होते, कोणी आडाओढा नका करू. जो निकाल आहे तो निकाल मिळेल. वरिष्ठ मंडळी आपण या निकाल द्यायला इकडे लगेच. बाळा नका ना दादा, बेटा खाली बस, बेटा खाली बस. कोणी काही बोलू नका, कोणी काही बोलून होणार नाहीये. मैत्रीपूर्वक शर्यत बघा इथं शुभम पण पोचलाय.
मैत्रीपूर्ण शर्यत आहे. दोन्ही मालकांनी सकाळी गुलाल लावले एकामेकाला.
कोणी आरडाओरडा करू नये, शर्यत ही मैत्रीपूर्ण आहे.
हा, मध्ये बाकीचे बाहेर कोणी बोलू नका.
सोबत आले.
याचं कोणी एन्जॉय आरडाओरडा करायचं नाहीये.
मैत्रीपूर्ण शर्यत आहे, आरडाओरडा करू नका.
शर्यत मैत्रीपूर्वक आहे, सहकार्य करा. मैत्रीपूर्वक शर्यत, आडाओढा कोणी करणार नाहीये. हा बोला. मुलगा बोले, मुलगा बोले, आपण लवकरात लवकर या कॉमेंट्री बॉक्स मध्ये. आणि कमिटी मेंबर आपण जरा निकाल द्यायला या. आरामात द्या, काय घाई नाही दादा. आणि तो दाखवायचा बंद करा आता. हो, दाखवायचा बंद करा.
आयुष्यत पवार आपण या.
हा नका नका, बोल ना भाऊ.
विषय का आयोजकांनी.